सागवानाचं झाड. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण चाललोय रानात आंघोळीला. बघा दोन दोन सागवानाची झाडं. कसं आहे सागवानाचं झाड, कसं आलंय, कसं आहे निसर्ग. कागदी फुलाचं झाड कसं आहे, गुलाबी गुलाबी. असं म्हणतं हा गुलाबी गुलाबी. कसं दिसतंय वातावरण, कसं आहे सकाळचं, सकाळ सकाळचं रानातलं वातावरण कसं आहे, कसं आहे माणसांची काम हे चालल्यात सकाळ सकाळी येऊन. हे काय कांद काटणीचं चालू आहे. हे का इकडं केळी आली बघा, केळी, केळीची झाडं बघा या कशी केळी, केळी बघा केळी. इकडं बघा कागदी फुलाचं झाड, कागदी फुलं ही एक प्रकारचंच आहे, असे खूप प्रकारचे आहेत वेगवेगळ्या कलरचे. गहू बघा, गहू, कोक्या, कोक्या कशा वराटतात. इथं पोपटं पण येतात झाडावर, जांभळाच्या झाडावर येतात ह्यांच्या, अनिल शिंदे यांच्या. चला इथं एक आहे सागवानाचं झाड. सूर्य आहे साक्षीला, सूर्य आहे साक्षीला. घ्यायची का माझ्यासारखी हिरो होंडा? घ्यायचा पायावर मारून धोंडा, घ्यायची का माझ्यासारखी हिरो होंडा? <laughs> कशी आहे आपली हिरो होंडा सिस्टम? चैन नाही लागत, काय नाही काय नाही, चेन पडलेली असली तरी चालते. नुसते चालवायची तिला धरून. पुढचं चाक काय झालंय, असंच पाणी आणून आणून त्याचा टूप पण खराब झालाय, टायर पण खराब झालाय, सगळी चिपुटी झाली चिपुटी. तशीच हाणतोय आम्ही, तशीच.
तशीच ओढतोय त्याला. हँडल तुटला तिचा, हँडल. आदू झाली सायकल, आदू. <laughs> काय झाली आदू. तिला आता नीट करायची, तिला वेल्डिंग फिल्डिंग मारायची. मग टकाटक केल्यावर तुम्हाला एक व्हिडिओ काढू तिचा, दाखवतो तुम्हाला आमची सायकल, हिरो होंडा आमची. पाणी आणायची, पाणी आणायची हिरो होंडाची, पाणी ने आण करायची. सायकल उंच आहे, त्याच्यामुळं काय आपलं आपण काय बसत नाही याच्यावर, आपलं चालवत चालवतच नेतो. कशाला उगाच उगाच रिस्क, काय नसताना उद्योग व्हायचा, पडलो बिडलो तर, आहे का नाही. त्यामुळं सगळं काय विचार करून करायचं, फुकाटचे फकाट काय पण करायचं येड्यागत. विचार करून गोष्टी करायच्या असत्यात. मित्राचा आला ट्रॅक्टर. चल रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, चलो. गडी त्याच्याच नादात आहे, गाणी बिणी लावून मस्तपैकी चाललंय. रा रानात निघाला वाटतं, खाली नाही का, गावात निघाला, गावात. ठीक आहे, सरळ गावात. मी सरळ, तो सरळ चाललाय गावात, मी सरळ चाललोय शेतात आंघोळ करायला. आंघोळ करायला चाललोय, आंघोळ. बघा रानातलं वातावरण, लय लोकांनी कांदा का काटलं काढलं. मी काय रानात आलो नव्हतो, कारण मी जरा कामात होतो. तर मला लय काम असतं. तर काय काय सांगायचं तुम्हाला, मी काय काय करतो, लय काम असतं लय. त्याच्यामुळं काय सगळीकडे लक्ष देणं होत नाही, पण आपण प्रयत्न करतो देण्याचं, होईल तेवढं. चला, कसा आहे घास, घास बोलतो त्याला, गवत, गवत आहे, गवत, हत्ती गवत. कसलं आहे हत्ती गवत, सरळ एका रेषेत.
ऊस बघा, ऊस, ऊस शेती. ह्या बॅण्याला ठेवला, हा बॅण्याला दहा हजार एक आहे, दहा हजार एक बेन. सगळे हिरवा हिरवा आहे का नाही रानात? कशी हिरवा आहे. पाणी येणार आहे, त्यामुळे बघा नळाला पाणी येणार आहे कॅनलला. बघा कसं आहे का ओकेपैकी करून ठेवले, म्हणजे सगळे घाण गुण काढले, सगळे सगळी साफसफाई करून ठेवली, म्हणजे पाणी आडाय नको. ती काय एका शेतकऱ्याला जाणार नाही, हे सगळ्या शेतकऱ्याला स्वामी चिंचोलीतल्या ह्या पाटाद्वारे ते कॅनलद्वारे कॅनलद्वारे पाणी जातं. बुबडी वळती जरा, तोंड पण धुलं नाही मी, तसं चालू आहे. आता तोंड धुवायचं, आंघोळ करायची, दात घासायचं, सगळं काय ओके बाई करायचं कार्यक्रम रानात गेल्यावर. पोकलेन चलो, आंब्याला आंबं लागलं लागा. गुर गाय, कसं रानातलं वातावरण मस्तपैकी. कशी खात्यात कोंबडी. चलो, आंब कसं आले, लगाडलाय आंबा, लगाडलाय. इथून पुढं चांगला रस्ता आहे, मागला रस्ता खराब होता जरा, ते किती नीट केला तरी काय राहत नाही. तेवढ्या पुरती मलमपट्टी करतात रस्त्याची, परत हाय असा रस्ता होतो किती त्याला झटलं तरी. म्हणजे जरा चांगला केल्यावर राहील बरं का, पण नाही कोण म्हणावं की तेवढं आपलं तात्पुरतं करतात, जेव्हा गरज असेल तेव्हा. मग चला, रस्त्याचा टॉपिक बंद. आता आपल्याला आपला टॉपिक चालू करायचा आहे. आपला टॉपिक म्हणजे आता आपल्याला जाऊन मोटर चालू होती का बघायची. या मोटर चालू झाली तर आपली आंघोळ होईल, नाहीतर मग आपल्याला थांबावं लागेल. सौर ऊर्जा चालू करायची आपली, सौर ऊर्जा.
सौर ऊर्जाची मोटर चालू करायची आहे. स्टिंगची बॉटल पडलेली आहे. लय पेत्यात ती स्टिंग, काय भेटतं काय माहीत. उगच उगच साखरेचं पाणी असल्यागत आहे ती. साखरेचं नाही, त्यात दारू आहे. काय प्यायचं आहे तसलं? ती खाली रस्त्यावर वतली समजा आणि त्याला काकपेटी लावली तर ती पेट पेटते. म्हणजे याच्यामध्ये अंश आहे का नाही दारूचा? ही बारकी पोरं पण पेत्यात लय, मोठी पेत्यात. ही नाही पेलं पाहिजे. काय पण करून काय उपयोग नाही आहे का नाही? काय प्यायचं असतोय? ज्यूस प्या तुम्ही, ज्यूस, लिंबू पाणी प्या, फळांचा ज्यूस प्या. गाडी आली मागून गाडी. हा बापा, साईड देऊ गाडीला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ जाऊ जाऊ. खडकीची गाडी आहे. Bright Future English Medium School. वस्ती निघाली पोरं आणायला. आपल्या सायकलला, हिरो होंडाला काय झालं का घासायला लागले? कसं आहे रानातलं वातावरण मस्तपैकी भुईमुग. रानातच यायला पाहिजे राहायला. आता यायचे रानात बरं का, काय गावात राहिले नाही. रानात कसं वातावरण चांगलं आहे, शुद्ध हवा आहे, है का नाही? गाडीले हिरो होंडा कारकूर कारकूर करायला लागलेलं. बरं जाऊ द्या, करू द्या. आलोय जवळ आपण, आले आपलं रान. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. काय आपलं रान आलंय. मोटर चालू केल्यानंतर तुम्हाला दुसरा ब्लॉग येईन. तोपर्यंत लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि आपले व्हिडिओ बघा. फक्त तुम्ही बघा व्हिडिओ, तरच आपला वॉच टाईम पूर्ण होईल, नाहीतर वॉच टाईम काय पूर्ण होणार नाही, आहे का नाही? त्यामुळं बघा. चला तर मग बंद करतो व्हिडिओ.